नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई. दुपारचे कंप्लीट 11 वाजलेत. टोटली कामं आपली आवरली. 11 वाजले. आत्ता 4 वाजेपर्यंत बाहेर बघायचंच नाही. आपला ब्रुनो तर धाराडूर आणि पंढरपूर झालेला आहे. आपल्याला 4 वाजेपर्यंत आता रिलॅक्स, काहीच कामं नाही. तसे मोबाईलवरती आपले बरेच कामं असतात बरं का. व्हिडिओ एडिट करायचे, काहीतरी ते टायटल सुचवायचं, हे अशी कामं आपली चालू असतात. पण त्याआधी ब्रेक घेणार आहे, थोडासा आराम करणार आहे मी. आता जेवण झालेलं आहे आमचं आणि दरवाजे बिरवाजे सगळे बंद झालेत बघा. 11 वाजले, 4 वाजेपर्यंत आता तसं कोणी आलं गेलं तर तेवढ्यापुरतं पाहावं लागतं. मित्रांनो, स्किप न करता व्हिडिओ पाहतात त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय तर चला बरं पटापट माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय. तुमची एक कमेंट मला खूप काही स्फूर्ती देते व्हिडिओ बनवण्यासाठी. निवांत झालेत सगळे. ब्रुनोची वाटी, ब्रुनो प्रपंच आहे बाई तो आमच्या ब्रुनोचा. त्याची गोदडी ओली करून अंतरायची, मग तो ह्या कुशीवर ह्या कुशीवर असा होतो. मग त्याची खाण्याची वाटी, त्यात थोडंसं होतं त्याचं जेवण, पण ते खाऊन टाकलं कोंबड्याने. पाण्याची वाटी, त्यात बर्फाचे खडे टाकायचे आणि वाटी ठेवायची. त्याला जेव्हा जाग येईल तेव्हा प्यावंसं वाटलं तर तो लगेच उठून पाणी पिएल. अशा प्रकारे ब्रुनोची आम्ही काळजी घेतो. माझे नुन्नू इथं, नुन्नू माझ्या बाळ आहे ते छोटेसे बाळ. अगो बाई, अगो बाई, ओ झोप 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 झोप. हे पा चिक्कू, या चिक्कू खायला गमेले भरून चिक्कू होते, आता एवढे राहिलेत. आता हे थोडे आधी थोडे कच्चे होते, आता पिकलेत बरा. बाप खूप छान पिकलेत. कोंबड्यांना काहीच खाऊन देत नाहीत. कोंबड्याजवळ खाणं म्हणजे कठीणच आहे. आपण आहे ना आपल्या जेवढ्या पपया पेरू तर एवढे होते ना झाडाला, आपल्या इथं कोणी खायला नव्हतं. आपल्याकडे कोणी पेरू खायला नव्हतं, मग आम्ही सगळ्या कोंबड्याला टाकायचो कापून कापून. 3 वाजून गेले, पण ऊन नाहीये, मध्ये मध्ये ऊन पडतं. काय जीवन आहे, पिलांना कोणी खाऊच देत नाही. कोंबड्या कोंडूनच कोंडूच मी पिलांना खायला घालते.
मी आता 2-3 चांगले चिकू खाणार आहे. फवारणी नाही, काही नाही, काही नाही. आपलं झाड फार छोटं आहे, आपलं एकच झाड आहे चिकूचं. आता पावसाळ्यामध्ये आपण झाडे आणू आणखी. तुम्ही पण या सगळे चिकू खायला. पहा मित्रांनो, आपली श्यामा, श्यामा कशी लाड करते बघा. कोंबड्या शेणच पडून देत नाही. पहा आपली श्यामा, बघा आपली श्यामा कशी वासरू काळं कुठ्ठ कलर आहे बरं का त्याचा, आणि ते आहे करड्या रंगाचे आपलं घुंगरू. ह्याच्या आईसारखा आहे काळा कुट्ट, पाय पांढरे शुभ्र. झालं का प्रेम करून, झालं का प्रेम करून? हे बाळा, हे बाळा, बाळा, हे बाळ आहे आपलं बाळ, आपलं हे बाळ बघा आलं बघा. हे बाळ तर लय हेवा देवा करतो. घे पप्पी घे बाबू, पप्पी घे, पप्पी घे. आ शाबाश, पप्पी घेतली आपल्या ब्रुनोने. अहो बघितलं की लगेच काय आलं, थांबतं. आईने फार चाटलं ह्याला, फार चाटलं ह्याला, फार चाटलं, सगळं ओलं ओलं झाले बाबा. आपले सेट बघा कसे आहेत उंचावर. <laughs> खाली आला जार आतमध्ये न्यायचा राहिला, आणला इथेच ठेवलाय, मलाच न्यावं लागेल तो. हिवाळ्यामध्ये ना दिवस छोटा पडतो, श्रावणाच्या नंतर पावसाचे दिवस असतात, दिवसच पुरत नाही, कामं भरपूर, दिवसच पुरत नाही. आणि आता कामच काही नाही आहेत, दिवस मोठा आणि काय असं वाटतं 8-9च्या नंतर, 9च्या नंतर बाहेरच यावं नाही, एकदम 6 वाजेपर्यंत. आणि तेव्हा 5:30ला तर दिवस मावळतो आमच्या इकडे श्रावण महिन्याच्या नंतर. धारा पाणी झालं, त्यांचं खाणं चालू आहे. मी पण आता जरा स्वयंपाक वगैरे माझा आवरला आहे, बाहेर आले, पूजापाठ केली, आंघोळ करायची होती पण मला कामाकामामध्ये वेळच भेटला नाही. तर पाहुणे रावळे कोण कोण काहीतरी चालूच असतं, त्यामुळे मला जरा जमलंच नाही आज. आता परत आम्हाला आता थोड्या वेळ बाहेर जायचं आहे, आता आल्यावर करेन आता आंघोळ. म्हटलं आंघोळ केली ना शांत झोप लागते, सवय झाली ना आंघोळ केली संध्याकाळी मस्तपैकी झोप लागते, एकदम रिलॅक्स वाटतं आंघोळ केल्यावर. स्वर्गापेक्षा सुंदर काहीच नाही.
ब्रुनो आपल्याकडे ते त्याच्यासाठी ना कुत्रे येतात बरं का, रात्री कुत्रे येतात, त्याला वास येत असेल त्याचा, कुत्रे येतात. आपला ब्रुनो इथे रात्री माझ्याबरोबर इथे ब्रुनो बसलेला उठून रात्री कुत्रे आले बघा. हे पहा, इथं एक कुत्रा होता, आपल्या तुळशीजवळ एक कुत्रा होता आणि त्या बोरच्या तिथं आहे ना तिथे 2-3 कुत्रे होते. ह्या तुळशीजवळ एवढ्या जवळ होता आहे बघा, इथे तुळशीपाशी कुत्रा होता एक, ते रानटी कुत्रे तुळशीपाशी, आणि आपला ब्रुनो बघा इथे होता खाली बसलेला. आणि मला मला फार काळजात म्हणजे माझ्या काळजाचं पाणी पाणी होतं मला. मी मी उठले म्हणजे मी असे कधीच उठत नाही, आवाजानं तो धावून इकडे आला ना, ह्याच्या अंगावर धावून आला, हा इकडे आला माझ्या अंगावर ब्रुनो. असं पटकन उठूनच बसले, उठून बसले, मला काय सुचलं नाही, खाली होते चप्पल, लगेच ब्रुनोचं तिकडे बघत होतं ना, ब्रुनोचं लक्ष नसलं ना की मी पण असे काहीतरी उगरते असे, म्हणजे मारच नाही पण मारायला धावायचं असं, मग ते घाबरून पळतात, मग तिकडे पळाले. ब्रुनो पण त्यांच्या मागे पळतो. काळोख एकदम काळोखामध्ये हा तांडव, एवढा काळा कुट्टा अंधार, त्याच्यामध्ये हा तांडव त्यांचा मागे पळण्याचा. मग काय मला फार मला टेन्शन येतं ना, माझ्या पण काळजाचं पाणी पाणी होतं. उठून बघितलं ह्याला ब्रुनोला, इकडे ये इकडे ये. ब्रुनो आला नंतर इकडे, एकदा पकडल्यावर काय 3-4 जण, ते 4-5 कुत्री आणि हा एकटा. लक्ष ठेव ब्रुनोला. पहा रस्ता थोडासा कच्चा आहे, रस्ता चांगला रोड बनलेला आहे आपल्याकडे, पण थोडा कच्चा रस्ता आहे. तर शेजार पाजारचे झाडं झुडपं आहे ना, असं वाटतं की कोण बसलं आहे कोण उभं आहे. हरिपाठाला जाताना मला असा अनुभव येतो, पण मी दिवसा जाऊन बघते तर तिकडे काही नसतं, झाडं असतात थोडे वाकडे तिकडे, पण एकटीला जायला जरा हेच वाटतं जरा असं. आणि आत्ता तर काही नाही, पण पावसाच्या दिवसात सगळी पिकं असतात तेव्हा भारी जीवावर येतं बाई जायला, पण ओढ असते ती हरिपाठाची, ती मला घेऊनच जाते. आणि हा थोडासा रस्ता आता हा बघा, हा पूर्ण हायवे तयार झाला आहे आता हा, एकदम हा मार्केटपर्यंत असाच रस्ता आहे. खूप छान रस्ता झाला आहे आता. रस्त्याची आमची काही समसम नाही आहे. थोडा वड्यातला थोडा रस्ता झाला म्हणजे आमची एकदम आमच्याकडे हवाई जहाज म्हणलं तर उतरा असा रस्ता झाला आहे आमच्या इकडे. आणि माझ्या गावामध्ये नवीन सरपंच असल्यामुळे खूप छान रस्ते झालेत बघा, मंजूर झाले केले, काही थोडे राहिलेत रस्ते करायचे, काही झालेत. आम्हाला जिथे जायचं होतं तिथे आम्ही पोहोचणार आहोत. हे काय पोहोचलेलंच आहोत, ही त्यांचीच वस्ती आहे. तर थोड्याशा गप्पा मारायच्या आणि परत रिटर्न यायचं. अजून आपण जेवण पण केलं नाही, आपल्याला घरी जाऊन जेवण करायचं आहे. सो बघा इथे आम्ही पोहोचलो यांच्या घरी, चाललंय यांचं आत बाहेर. झाल्या गप्पा छप्पा आणि आम्ही आता निघालो होतो आपल्या घरी. गेले हायवे डांबर गेली, सगळं गेले. आता हे आपल्या घराचा रस्ता आला बघा एकदम.
घराचा रस्ता आला. आता हे बघा, हे आपण आपल्या उंबरेखाली चाललेलो आहोत. उंबरेखालनं
सारखं
आपला ब्रुनो वाट बघतो, आपली आपली दीदी वाट बघते एकदम.
लय लांब कुत्री खात नाही आपलं, इथंच आहे, इथंच लावा गाडी.
आता कसा धावत येईल गाडीच्या समोर. बघा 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 बघा, आला आला. अरे बाबू बाबू चल. मित्रांनो, जेव्हा मी अशी गाडी घेऊन हरिपाठाला जाते ना, तेव्हा मला ना असं कधी कधी मी एकटेच ना बाईकवर आणि काळोख असतो, मग रस्त्याच्या बाजूला असे अर्धे तुटलेली झाडं असतात ना, असं वाटतं कोणतरी बसलंय तिथे. कधी कधी असं भास होतो कोणतरी बसलंय. मग थोडंसं झाडं उंच असताना असं वाटतं कोणतरी उभं आहे. पण मला लय वाईट सवय हा, असं कधी रस्त्यामध्ये दिसतं ना मी घाबरत नाही, मी जास्त निरीक्षण करते. ते हलत नाही डुलत नाही काय नाही, आपण गाडी उभा उभा करून उगाच बघत बसायचं. पण जवळ जात नाही मी, असं जवळ गेली नाही मी, असं लांबनं गाडी सावकाश घ्यायची ना, आपण बघायचं काय ते, ते हलत डुलत नाही. पण तेवढी जागा लक्षात ठेवून दुसऱ्या दिवशी असं दिवसा तिथे निरीक्षण करायचं, हे आपल्याला काय दिसतंय. मग दुसऱ्या दिवशी दिसतं की ते झाडं अर्धी तुटलेली असतात, खोड असतं झाडाचं काहीतरी. असं तुम्हाला पण होतं का? तुमच्याबरोबर कधी होतं का? असं काही नसतं. आपल्याला हे आपल्या मनामध्ये जे असेल ना भीती, अरे बापरे भूतभीता असतील का, आणि ते झाडाचं खोड असो काय असो, मग ते आपल्याला भूतासारखंच दिसतं. मनी वसे ते स्वप्नी दिसे म्हणतात ना, तशा प्रकारे. म्हणून मी सगळ्या रस्त्याने कॅमेरा घेऊन चालेल, थोडंसं तुम्हाला दाखवेल की एखादं खोड कसं दिसतं वगैरे काय असं. म्हणून तुम्हाला ते मी कॅमेरा घेऊन ते सगळं आपल्या कॅमेऱ्यात थोडंसं रस्ता कैद झालेला आहे. काळोख असतो, पटकन ससा इकडून तिकडे जातो, तेव्हा पण असं भीती वाटते ना. आणि ससा असा आहे ना, गाडीच्या समोर आला ना जातच नाही, उभाच राहतो, घाबरतो तो, प्रकाशाला घाबरतो. सगळ्यात जास्त वेगवान धावणारा ससा आणि हरिण, पण तो भीतीपोटी शिकार होते त्यांची. मित्रांनो, जेवण वगैरे झालेलं आहे, आता झोपायचं. जेवल्याबरोबर झोपायचं. आज मला तर झोप येईल तर मला छान वाटेल बरं का. मला झोप नाही येत 2-4 दिवस झालं, काय माहिती मला का झोप येत नाही आहे. दुपारी पण जास्त झोपत नाही आहे मी. एक 10 मिनटं 5 मिनटं मला घड्याळच माझं असतं बघूनच मी. तर आता लवकर झोपावं म्हटलं तर सगळं खाल्लं असंच ठेवलेलं आहे. ब्रुणा क्लिप आहे तो, माझा क्लिप खाल्ला ब्रुणाने. दीदी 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 पकड, दीदी क्लिप पकड. बाबा आहे बघा क्लिप. ब्रुणाने जरा दुर्लक्ष केलं ना, ब्रुणो वाटच लावतो वस्तूंची. चला तर मित्रांनो, मी Mira Tai तुमची रजा घेतो व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो, स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.